शेफ झालेले आहे. तर aarvi chef, काय बनवणार तुम्ही आज? काय बनवणार? काय बनवणार?
Pizza.
Pizza. Very good. Aarvi chef आमची आता पिझ्झा बनवणार आहे आज. ओके, बघा आमची aarvi chef आता काय बनवते. aarvi, तू जेवण बनवते? Very good. बघा aarvi आमची खूप छान आता शेफ झालेली आहे. ब्युटिफुल शेफ, मास्टर शेफ झालेली आहे. कोण आहात तुम्ही? मोठ्यानं म्हण. हा, ओके, शेफ आहात का? ओके. काय बनवतो, काय करतो? जेवण बनवतो. ओके. बघा आमची शेफ aarvi कशी काय बनवायला लागली आहे, तिचं तिलाच माहीत आता काय बनवते. एवढं फिक्स आहे, aarvi खूप मन लावून करायला लागलेली आहे. इकडले तिकडं, तिकडले इकडे भांडं जातं एवढंच मला दिसतंय. aarvi काय आहे, किती छान वा करायला लागलेली आहे. काय तर मम्मी जशी करते ना त्या पद्धतीनं ती सगळ्या गोष्टी करायला लागलेली आहे. तर ह्याच्यातलं त्याच्यात आता तिकडं काय तर टाकायला लागलेले आहे. बघूया आपण आता काय बनवते. तिला अजून बरोबर बरंच कंटेंट देणार आहे. बाळाला तुम्ही बनवा की खाऊ. बाळ बाळाला खाऊ बनवा ना. काय बनवणार बाळाला?
वडी.
काय
पुराची वडी.
वडी बनवते? Very good.
पुराची वडी.
हा, बनवा बनवा वडी बनवा बाळाला. बाळ खातंय मग आपलं. बनवा लवकर वडी. शेफ आहे ना तुम्ही? शेफ बनवतो चांगलं चांगलं खायला. शेफ आलेले आहे आमची शेफ. आता काय खायला घेऊन आलेले आहे आमच्यासाठी बघूया. काय आणलं ग? व्हेरी गुड. काय आणलंय हे?